नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज देशामध्ये जो गाजणारा वोट चोरीचा प्रकार आहे तो आपल्या नवी मुंबईमध्ये बेलापूर 151 आणि ऐरोली 150 या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात आहे. 150 मतदारसंघामध्ये 41,000 अंदाजे, म्हणजे हे याचा आकडा हा 60,000 पर्यंत जातो, पण आम्ही तात्पुरते म्हणजे घाईघाईत फक्त 41,546 41,546 नावं हे दुबार आहेत. या जीवावरच त्यांना ही निवडणूक बाप लेकाला निवडून सोपी वाटली होती, निवडून येऊ असं वाटलं होतं, त्यामुळे त्यांनी हे बोगस यादी, जी यादी आहे नाही दुबारा मतदार यादी, ही त्यांचं हे पाप आहे, हे त्यांचं पाप आहे आणि हे सगळं आम्ही आता जनतेसमोर आम्ही आणणार आहे. याच मतदानाच्या जीवावरती नवी मुंबई महापालिकेचे सत्ता आणू शकतात, आणण्याचा प्रयत्न करणार. आम्ही हे होऊ देणार नाही. एक तर या यांची नावं वगळा, नाही यांच्यावरती गुन्हे दाखल करा.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी उघडकीस आणलेल्या देशभरातील वोट चोरीचा प्रकार गाजत असतानाच नवी मुंबईमध्येही दुबार मतदानातून वोट चोरी झाल्याचा प्रकार नवी मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी उघडकीस आणला आहे. नेरूळ येथील काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत याबाबतचा धक्कादायक खुलासा करण्यात आलाय. अशा या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे प्रवक्ते रवींद्र सावंत, प्रदेश सरचिटणीस संतोष शेट्टी, जिल्हा सचिव विद्याताई भांडेकर यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. नवी मुंबईतील मतदार यादीत 76,000 दुबार नावे असून महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नावे वगळण्याची लेखी मागणी काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी माननीय जिल्हाधिकारी ठाणे जिल्हा तथा जिल्हा मतदार नोंदणी अधिकारी ठाणे यांच्याकडे एका निवेदनातून केली आहे. ज्यानुसार ऐरोली विधानसभा मतदारसंघात 41,556 तर बेलापूर विधानसभा मतदारसंघात 35,000 दुबार मतदार झाले असल्याचा आरोप रवींद्र सावंत यांनी केला आहे.
त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की ऐरोली मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने भाजपचा आमदार निवडून आला. बेलापूरमध्ये पण प्रचंड मतदान झालं. ज्यावेळेला आम्हाला असं कळलं, त्याचा आम्ही अभ्यास, यादीचा अभ्यास आम्ही केला. त्या यादीवरती आम्हाला असं कळालं की हे कमीत कमी बेलापूर आणि ऐरोलीमध्ये प्रचंड मतदान हे दुबारा आहे, प्रचंड मतदान आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये 40,000 नावं दुबारा आहेत, कमीत कमी अजून काढायचे आहेत.
कमीत कमी कमीत कमी
बेलापूरमध्ये एक 35,000 नावं आहे दुबारा, ज्यांची नावं ही यादी आहे, ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत, त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत आणि हे दोन्ही ठिकाणी मतदान करतात. हे आम्ही आज कलेक्टरच्या निदर्शन आणून दिलं आहे. आता निवडणूक आयोगाकडे जाणार, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. ही वोट चोरी, हे बोगस, हे यांची जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो. जो मतदान दोन वेळा मतदान करतो हा देशद्रोही आहे. अशा यांना सजा झाली पाहिजे. आणि ज्यांचं हे नाव नोंदवतात, बोगस नाव नोंदवतात, त्या अधिकारी असो, तिथला कोण कर्मचारी असो, त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा. काही नावं, काही लोक या पत्त्यावर राहतच नाहीत, यांचे दुबारा ही नावं तात्काळ वगळण्यात यावी, ही मतचोरी थांबवली पाहिजे. ह्याच जीवावर हे लोक महापालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे आम्ही यांचा आज हा खुलासा सर्व केलेला आहे. हे यांना कलेक्टरला दिले, आता कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले. ताबडतोब ही नावं वगळा, येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजेत.
सिस्टमवर आरोप करतो. हे सिस्टम आहे, कोण केलेलं आहे काय नाही केलेलं आहे सर्व पत्रकाराला जाणीव आहे, सर्व पत्रकाराला माहिती आहे. तुम्ही नवी मुंबईकर आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवडून आला, कोण पडला, कोणाला जास्ती मतं पडला, कोणाला जास्ती लीड भेटला. आता तुम्हाला पुरावा सकत देतो, त्यावेळेला ते असा प्रश्न विचारणं तुमची चुकीचं आहे. तुम्हाला पुरावा सकत देतो की दोन दोन मतं आहे, बेलापूर विधानसभाला मतं आहे, त्यांना ऐरोली विधानसभाला मतं आहे, मनुष्य एक आहे. ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे. कलेक्टरला आता कंप्लेंट केलेले आहेत, इलेक्शन कमिशनला कंप्लेंट करणार, त्याच्यावर आम्हाला समाधान नाही भेटलं तर आम्ही कोर्टात जाणार आहे.
कोर्टात जाणार.
विशेष म्हणजे काही महिन्यावर नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. मात्र यामध्येही महायुती सरकारनं आपले उमेदवार निवडून येण्याकरिता चुकीच्या पद्धतीनं प्रभाग रचना करून पॅनल पद्धतीनं निवडणुका घेण्याचा सरकारच्या निर्णयाविरोधात काँग्रेस न्यायालयात धाव घेणार असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे.
रात्री प्रभाग रचना सर्व मोबाईलवर आलेले आहेत. पहिला आपल्याकडे सिंगल वार्ड होता, सिंगल सिंगल लढत होते. आता हे सरकारने चारचे पॅनल केलेले आहेत. चारच्या पॅनल केल्यानंतर एक एक वार्ड, एक वार्ड, दो वार्ड, तीन वार्ड, चार वार्ड, त्यांनी काय केले, सर्वांचे बॉर्डर असतो सर्व वार्डचे, ते बॉर्डरला त्यांनी मान्यता न देता कुठे ना कुठे फिरवलेले आहेत. नेरूलच्या वार्ड सीवूडला पुरवलेले आहेत, नेरूलच्या वार्ड तिथे आपला आग्रोली गावात घेऊन गेलेले आहेत, फेज 3च्या वार्ड सीवूडला घेऊन गेलेले आहेत, जुईनगरचे वार्ड सानपरला पोहोचवलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठे ते लोकांचे कुठले तालमेल नाही आहे. जसं सरकारची मनाला येतात, सारंच मुख्यमंत्री फोन करतात आणि काय मंत्री फोन करतात आणि काय संत्री फोन करतात, त्याच्याप्रमाणे महापालिकेने काम केलेलं आहे. महापालिकेवर माझा आरोप आहे, तुम्ही समजदार लोकांना घेऊन आता डेप्युटेशनमध्ये लोक आहे, ते लोकांना नवी मुंबईची कुठलीही माहिती नाही आहे, कुठल्या वार्डची रेषा कुठपर्यंत आहे, कुठल्या बॉर्डर आहे. आता बॉर्डर सोडून नियम असतो की हायवे पार करायचा नाही, रेल्वे क्रॉस करायचा नाही. आता कुठल्याही नियमचे पालन ते लोकांनी केलेलं नाही आहे, हे चुकीचं आहे.
नाही.
शिरोणाला पुढे घेऊन गेला, शिरोणाचं काय पार्ट हनुमाननगरपर्यंत घेऊन गेला, काय अर्थ नाही आहे त्याच्यात. एकतरी पेनल्टीसाठी आपल्याला माहिती असेल, 2 वेळा 3 वेळा आम्ही आमची सरकार असताना, काँग्रेस सरकार असताना आम्ही कॅन्सल केलेले आहेत. हे पेनलमुळे एरियाचे डेव्हलपमेंट होणार नाही, आपसमध्ये मतभेद होईल. एक काँग्रेस निवडून येईल, एक राष्ट्रवादी निवडून येईल, एक BJP निवडून येईल, एक शिंदेगट निवडून येईल, असं निवडून येईल. लोकांची समविचार होणार नाही आहे काम करता डॅम, लोकांची टक्केवारी वाढेल, धंदा वाढेल, त्याच्यामुळे लोकांची सत्यानाश होईल. कोणी गरीब माणसा कोणाकडे काम घेऊन गेलं बोलणार ते आपने मेरे को मतदान नहीं किया, आप उधर मतदान किया है, आप उसका पास जाओ, आप इसका पास जाओ. एक कामासाठी चारों वार्ड त्यांना फिरावं लागेल. हे परिस्थिती आहे, हे पॅनल चुकीच्या पद्धत आहे.
महायुती सरकार आहे, दडपशाही ठेवून, दडपशाही हुकुमशाही करून हे पॅनल त्यांनी बनवलेलं आहे.
हां,
आज ते एवढी परिस्थिती तुम्ही बघा, नियम काय म्हणतो की जसं संतोष शेट्टी बाउंड्री बघायला पाहिजे. नियम गेल्या वेळी त्यांनी बाउंड्री पाहिलेली की बाबा नाला क्रॉस नाही करायचा, हायवे क्रॉस नाही करायचा, रोड क्रॉस नाही करायचा, हायवे नाही, म्हणजे बाउंड्री नाही.
रेल्वे क्रॉस, रेल्वे
त्यांनी काय केलं, सेक्टर 17चा एक पॉकेट मोराला जोडला. मोराला किती आहे आज 14 गावं घेतली तर गेल्या वेळेला 122 नगरसेवक व्हायला पाहिजे होते, 111 मध्ये त्यांनी बसवलं. यांनी फक्त ना फक्त हुकुमशाही केलेली आहे.
वोट चोरी, वोट चोरी नंतर प्रभाग चोरी झालेलं सर्व.
प्रभाग चोरी म्हणजे ह्यांनी बाउंड्र्या स्वतःच्या कार्यकर्त्यासाठी बाउंड्र्या तयार केलेत, त्यांच्या कसे लोकांनी निवडून ह्याकडे लक्ष दिलं, जनतेचा विचार, जनतेला विचारात घेतले नाही. त्यांनी सानपाडा सेक्टर 10 तुर्भ्या गावात टाकलाय. अहो एवढा मोठा हायवे त्यांनी जायला काय बोगदा ठेवलाय, म्हणजे बोळाकडे येऊन जायचं, म्हणजे हा काय नियम आहे? म्हणजे मनाला येईल तसं यांच्या गटाने, मनाला येईल तसं महायुती सरकारने स्वतःच्याच फायद्यासाठी हे वाढ रचना केली. ह्याच्या विरोधातही आम्ही आता अपील करणार आहे. अपील नाही केलं तर निवडणूक आयोगाला भेटणार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे. आयुक्त कुणाचं ऐकतात? आयुक्त तुम्हाला माहिती आहे कुणाचं आहे? सत्ताधारी पक्षाचं. आयुक्तांना वेळ आहे का लोकांशी बोलायला? आयुक्त अधिकाऱ्यांशी नीट बोलत नाहीत, अधिकाऱ्यांशी नीट आयुक्त बोलत नाहीत. काय सांगताय आयुक्त फक्त बाहुलं आहे त्या सत्ताधाऱ्यांचं, बाकी आयुक्त म्हणून नाही. हे सगळं हे आम्हाला असं वाटतं महापालिका म्हणजे BJP कार्यालय वाटतं आता.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.